1 जानेवारी 2025ला मी असा संकल्प केला की मी ज्या ज्या गावामध्ये जाईल त्या त्या गावामध्ये जाताना मी एक रोपटं, एक झाड त्या गावामध्ये देण्यासाठी घेऊन जाईल. एक झाड एक कीर्तन हा उपक्रम राबवेल. मी ते 1 जानेवारीपासून सुरू केलं, अजूनही ते पाळते आणि उभं आयुष्य मला ते पाळायचंय. तुम्ही म्हणाल की ताई, तुमच्या एका झाडानं असा कितीसा फरक पडणार आहे? मी मगाशी चिमणीचं उदाहरण दिलं. तिनं चोचीभर पाण्यानं आग विझवायचा प्रयत्न केला. मी एवढ्याशा रोपट्याने जगातलं पर्यावरण संवर्धन राखायचा प्रयत्न करेन. माझ्या त्या एवढ्याशा रोपट्याने फार फरक नाही पडू द्यात, पण बाबा मला सांगा, माझ्या त्या एवढ्याशा रोपट्याने माझ्याकडून आदर्श घेऊन समोर बसलेल्या सगळ्या लोकांनी नाही, पण किमान 5 लोकांनी जरी घरी जाऊन एक एक लावलं ना, तरी सुद्धा मला उभं आयुष्य कीर्तन करायची. माझं आयुष्य संपेपर्यंत 5 5 5 करत करत लाखो झाडं लावलेली असतील आणि नाहीच लावता आली तर माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. आपण प्रचंड सधन भागात राहतो, आपल्याकडे भरपूर झाडे आहेत. नाही लावता आली ना, किमान आहेत ती तरी तोडू नका हो. ज्ञानोबारायांनी 750 वर्षांपूर्वी सांगितलं होतं, नगरेची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध. किंवा तुकोबारायांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे सांगितलं. का सांगितलं? कारण आपण माणसं झाडं तोडतो आणि तुम्हाला सांगू का, ते सजीव आहेत ना, त्यांना मारलं ना तर एक ना एक दिवस आपला गळा ते घोटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपलं भविष्य जर सुरक्षित करायचं असेल तर पर्यावरण वाचवा, झाडं वाचवा.